Audio Jungle. Audio Jungle.
मातोश्रीचे निष्ठावंत लोकसभेवर भगवा फडकवणार, ठाकरे गटाचे लोकसभा समन्वयक राहुल चव्हाण यांनी व्यक्त केला विश्वास. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सामान्य शिवसैनिकांना सत्तापदे दिली, मात्र अलीकडे काहींनी बेईमानी केली. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि कायम राहील. मातोश्रीच्या आदेशाने येथील शिवसैनिक लोकसभेवर भगवा फडकवण्यासाठी कामाला लागले आहेत, त्याची फलश्रुती विजयामध्ये नक्कीच होईल, असे प्रतिपादन राहुल चव्हाण यांनी केले. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आठ मार्चला जनशिक्षण संस्था बुलढाणा येथे शिवसेना ठाकरे गटाचे लोकसभा समन्वयक राहुल चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, महिला आघाडी जिल्हा संघटिका सौ चंदाताई बढे यांच्या प्रमुख उपस्थितीत बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख यांची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्वांनी एकजुटीने कामाला लागून लोकसभेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचे आवाहन करण्यात आले. या बैठकीला शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक तसेच शाखा प्रमुख, बूथ प्रमुख यांची उपस्थिती होती.